माजी सभापती शौकतभाई मुकादम यांच्या पाठपुराव्याला लवकरात लवकर यश येऊन मुंबई गोवा हायवे रोड लवकरच पूर्ण होण्यासाठी चिपळूणमध्ये सर्वधर्मीय प्रार्थना करण्यात आली. यात प्रामुख्याने कळंबस्तेचे अनिल गुरव यांनी चिपळूणच्या भैरीबुवाशी हायवेचे काम लवकर होण्यासाठी गाऱ्हाणे घातले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मुंबई गोवा हायवेचे काम हे 17 वर्षे सुरू आहे. याच्यामध्ये अनेक अपघात झाले. या कामामध्ये अनेक अपघात होऊन त्यांची काही कुटुंब उद्ध्वस्त झाली, तरीसुद्धा हे काम पुरं व्हायला मागत नाही. आता आम्ही जिथं भातुशेर नाक्यात उभा आहोत तिथं पूल पडला. आता 4 दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर जे पिलर उभे केले ते कटिंग करतात, तर एक बाजूचा गट्टा खाली आला. म्हणजे हे चिपळूणच्या जनतेच्या आणि कामगारांच्या जीवाशी हे लोक खेळत आहेत. सरकारही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आहे, अधिकारी याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही. आता चिपळूणचे लोक एवढे हैराण झालेत. काल पाऊस पडल्यानंतर रेल्वे स्टेशनजवळ वालोप्यामध्ये जवळजवळ कंबरभर पाणी हायवेवर होतं. तिथे एक DPJ college आहे, महाविद्यालय, तिथं ढोपरभर पाणी होतं. यांचं पूर्ण प्लॅनिंग चुकल्यामुळं सर्व पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि चिपळूणचे लोक हे हैराण झालेले आहेत. आता आम्हाला वाचवणार कोण? तो ईश्वरच आम्हाला ह्याच्यातनं वाचवू शकतो. आणि म्हणून सर्व धर्माचे लोक आपापल्या धर्मामध्ये ईश्वराजवळ प्रार्थना करत आहेत. ते ईश्वर, या संकटातनं आम्हाला तूच वाचवू शकतो, बाकी आता आमचं कोणी राहिलेलं नाही, अशी भावना चिपळूणच्या जनतेच्या मनामध्ये झालेली आहे.
जय चिपळूणच्या भैरीबुवा. आज या ठिकाणी जी काय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग गेली 18 वर्ष या ठिकाणी या कामाचं कुठल्याही प्रकारची पोचपावती मिळाली नाही. तरी असणारा हा जो काही सरकार आहे, या सरकारला चांगल्या प्रकारची सुबुद्धी दे. त्याच ठिकाणी असणारे जे काही अधिकारी वर्ग आहेत, तसेच जे काही ज्या कंपनीने काम घेतलेलं आहे त्या कंपनीला चांगल्या प्रकारची सुबुद्धी त्या ठिकाणी भैरीबुवा चिपळूणच्या तूच देऊ शकतो. तसेच गेल्या 18 वर्षामध्ये या ठिकाणी जी काय अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्या संपूर्ण ॲक्सिडेंटमध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तसेच चिपळूण तालुक्याचे माजी सभापती शौकतभाई मुकादमाने या ठिकाणी जी काय पाठपुरावा केलेला आहे, त्या पाठपुराव्यामध्ये असणाऱ्या त्यांना या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश येऊ दे, हीच तुझ्यासमोर ईश्वरासमोर आज भैरीबुवा मी या ठिकाणी विनंती करतो. विनंतीने मान द्याल असे चार चौका आरत घालतो. अर्धास काम सरदार. हर हर महादेव.
हो महाराज.